नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आहे बैलचलित मल्चिंग यंत्र. या ठिकाणी आपण 6 बाय 6 या अंतरामध्ये टरबूज लागवड करत आहोत. या यंत्रामुळे मजुरांची बचत होते, तसेच कामही लवकर होते. या ठिकाणी 6 बाय 6च्या अंतर या दोन बेडमध्ये आहे. या ठिकाणी आपण टरबुजाची लागवड करत आहोत. अतिशय छान प्रकारे आपण या ठिकाणी जमिनीची मशागत केलेली आहे. बेडवरती सुरुवातीला.